नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, मी आज अ, किसान कृषी प्रदर्शन दोन हजार पंचवीस मध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी V Mulch Agroplast Private Limited empowering farmers या ठिकाणी जो स्टॉल आहे त्या स्टॉलला मी व्हिजिट केली आहे आणि या ठिकाणी यांचा जो मल्चिंग पेपर आहे, मल्चिंग पेपरची विचारणा करण्यासाठी या ठिकाणी आपले शेतकरी बांधव आलेले आहेत. तसेच या ठिकाणी या स्टॉलसाठी जे ऑफिसर आहेत ते देखील उपस्थित आहेत. प्रताप सर, अ, प्रताप सर, अ, नेमकं तुम्हाला या प्लास्टिक मल्चिंग आहे, तुम्हाला काय सांगायचं आहे, तुम्हाला काय वाटतं?
सर, अं, जसं या शेतकऱ्यांना आपण विचारलंय की हा त्यांना हा मल्चिंग पेपर किती मायक्रॉनचा वाटतोय, तुम्ही सांगा किती मायक्रॉनचा वाटतोय?
पंचवीस मायक्रॉनचा.
हा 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 ओरिजिनल पंचवीस मायक्रॉन आपल्या इकडे नाही विकला जातोय.
पंचवीस मायक्रॉन.
ठीक आहे, मार्केटला ना हा आपला पंधरा मायक्रॉन आहे.
अच्छा, हा.
मार्केटला याला पंधरा पंधरा म्हणजे पंधरा मायक्रॉन ओरिजिनल आपला आहे, याला पंचवीस किंवा तीस मायक्रॉन म्हणून विकला जातोय.
अच्छा, हा. Okay, yes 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 yes
और याची लाईफ ना तीन महिने ते चार महिने आहे.
ओके.
हा आपला ओरिजिनल पंचवीस मायक्रॉन आहे सर. याला ओढून बघा तुम्ही, याला लांबीला ओढून बघा, याचं नाही सगळं टेस्टिंग करून बघा, तुम्हाला त्याच्याने पण समजेल.
अच्छा.
ट्रान्सपरन्सी असेल बघा, हे पण समजेल तुम्हाला, ही ट्रान्सपरन्सी आहे. एवढं टेस्टिंग करून बघा. आणि दुसरी गोष्ट,
Yes yes
याला ओढून बघा, हा पंधरा पंधरा मायक्रॉनचा आहे.
पंधरा म्हणतोय तुम्ही सर्व पंचवीस म्हणून विकतोय.
हा
yes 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 बोला, तुम्हाला काय वाटतं तुम्हाला?
हा. हे मार्केटला कसं, हा पंचवीस मायक्रॉन म्हणून आम्हाला दिले स्वतः, आम्ही वापरतोय.
तर आम्हाला बरेचदा दुकानदारांनी फसवलेलं आहे पहिले.
फसवलंय म्हणजे तुम्हाला हा अं, पंधरा आहे पण पंचवीस वाटत.
हा, पहिले फसवलेलं आहे. हा, पण पंचवीस म्हणून विकतात, पंचवीसच्या रेट म्हणून देतात.
अच्छा, ओके ओके ओके.
पंधरा मार्कावून पंचवीसच्या रेट.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की जी याची क्वालिटी आहे ती क्वालिटी पंचवीसच्या पंधरा असून सुद्धा पंचवीस सारखी वाटते.
पंचवीस.
ओके.
तर V Mulch एक मोटर आलाय, जे- जेव्हा पण ना क्वालिटीवर जेव्हा पण काय ते त्या- त्याचं आहे पंधरा म्हणून पंधराच विकणार, पंचवीस नाही विकणार.
अच्छा.
पंचवीसचा भाव जो पंचवीस आहे तोच देणार. ओरिजिनॅलिटी ज्याच्यावर आहे ना त्याच्यावर बिलीव्ह करतो. हा वर्षभर चालतो सर आपला.
Yes yes.
हा एक क्रॉपसाठी आहे, टमाटर मिरची यासाठी लागवड आहे.
ओके. हा हा आहे एक सीझन साठी याचा आपण वापरू शकतो आणि हा एक वर्षभरासाठी जे काही ॲन्युअल क्रॉप आहे त्यासाठी आपण हा यूज करू शकतो.
हा वर्षभर बरोबर तर हा माहिती आहे ना, चार फीट चारशे मीटर आणि पंचवीस मायक्रॉन साडेबारा किलोलाच बसला पाहिजे. त्याचा असा कॉम्बिनेशन आहे सर. याच्यावरून जर पंचवीस मायक्रॉन पेक्षा तुम्ही वीस मायक्रॉन घेता, हा दहा किलो प्लस पाहिजे पाहिजे. ठीक आहे. आपला पंधरा पंधरा मायक्रॉन ना सर साडेसहा किलो ते सात किलो बसतात आणि मार्केटला ना हाच तुम्हाला पंचवीस मायक्रॉन म्हणून साडेसहा किलोला विकला जातो. मार्केटला प्राइस ड्रॉप करतात, त्याच्यामुळे विकताना विकताय पंचवीस मायक्रॉन, ठीक आहे, पण ओरिजिनॅलिटी तू पंधरा मायक्रॉन आहे, त्याच्यापेक्षा कमी पण आहे. तर हा शेतकऱ्याचा अनुभव आहे, त्यांना तेवढं बो- त्यांना समजतं ते. त्यांना वजन करून बघा, वजन केवढं आहे का त्यांचं समजले
हा, पंधरा. हा, वजन आहे.
ते मार्केटचं
आहे की नाही वजन?
हा, वजन आहे.
दोन मल्चिंगचं नाही, एक मल्चिंगचं वजन ते तेवढंच आहे. हा,
हा फरक आहे साधा सर.
आणि ते पंधरा म्हणून, पंधरा असून पंचवीस म्हणून विकतात. हा, रेट पंचवीसचेच घेतात पंधरा मार्क.